नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. बावीस मे दोन हजार चोवीस रोजीचं M P S C आयोगाचं जे शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. विषय आहे महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक एकशे तेवीस दोन हजार तेवीस, निरीक्षक वैधमापन गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक एकशे चोवीस दोन हजार तेवीस. संवर्गाच्या सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील जो आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे शुद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक अभियंता श्रेणी दोन विद्युत तसेच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील निरीक्षक वैधमापनशास्त्र गट ब संवर्गाकरिता शासनाकडून प्राप्त मागणीपत्रानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अनुक्रमे महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस व निरीक्षक वैधमापन गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस करता दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रस्तुत अधिसूचनेतील पदांकरिता सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. याच्या संदर्भातलं आलेलं हे जे प्रसिद्धीपत्रक म्हणजे शुद्धीपत्रक आहे बावीस मे दोन हजार चोवीस रोजीचं, तर त्याच्या संदर्भातला व्हिडिओ होता. महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा जाहिरात क्रमांक एकशे तेवीस दोन हजार तेवीस, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन विद्युत गट ब मुख्य परीक्षा, एकूण पदे जे आहेत तर पंधरा आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये. तर तुम्ही बघू शकता त्याचं सामाजिक समांतर आरक्षण अशा प्रकारे असणार आहे. तर निरीक्षक वैधमापन व गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, जाहिरात क्रमांक एकशे चोवीस दोन हजार तेवीस, निरीक्षक वैधमापनशास्त्र गट ब एकूण त्र्याऐंशी पदे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग सामाजिक समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या जी आहे तर ती अशा प्रकारे असणार आहे. तर याच्या संदर्भातलं M P S C आयोगाकडनं आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ होता. ज्या विद्यार्थ्यांनी सामाजिक समांतर आरक्षणानुसार या जागा बघितल्या नसतील तर त्यांनी बघून घ्या. याच्या संदर्भातलं हे जे पी डी एफ आहे तर ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे सरकारी नोकरी जाहिरात. तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकता टेलिग्रामला जाऊन किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधनं पण तुम्ही टेलिग्रामची लिंक दिलेली आहे तिथून जॉईन करू शकता. याच्या संदर्भातली ही माहिती होती. ही माहिती तुमच्यासाठी घेऊन आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्यावं. जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.